हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात सगळे? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे आमच्याकडे स्पेशल असा ब्लॉग. आज आहे आपला स्पेशल असा ब्लॉग जो की आज आहे माझ्या भावाच्या घराची पूजा. तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे पूजा, जागरण गोंधळाची फुल धमाल तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. तर आता माझं जवळपास घरातलं चहा नाश्त्याचं काम झालंय. शंभू चाललंय इकडे, शंभूचं मॅगी खायचं, आहोंचं चाललंय आवरायचं. आणि शंभुडी, अय हिरो, काय काय चाललंय? मोबाईल बघत मॅगी खायचा एका मुलाचा कार्यक्रम चाललाय. सो आता पटपट आवरायचं, बाकीचे खूप सारे काम आहेत आणि मला तर साडी बिडी घालायची आणि खूप सारा उशीर झाला. ॲक्च्युली एवढे कॉल येऊन गेलेत ना मम्मीचे, बहिणीचे की कधी येते, कधी येते, कधी येते. आणि माझं म्हणजे की घरातलं कामच आवरत नाही आहे. ॲक्च्युली आज सगळंच निवांत चाललंय, म्हणजे उठणं निवांत, आज सुट्टी आहे शंभूला स्कूलला पण, तर उठलोय निवांत, आवरणं निवांत, असं सगळं चाललंय. सो असंच पुढे कंटिन्यू बघा की त्यांचं घर कसं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना की खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण एकट्या स्त्रीने एवढं करणं पुण्यासारख्या ठिकाणी आहे ना खूप अवघड आहे. तर त्यांनी ते करून दाखवलंय एकट्या बाईनं करणं, कारण दादा आमचा नाही आहे, ते तुम्हाला पुढे जाऊन समजेल. तर सो असाच पुढे कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि घर कसं बांधले वगैरे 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 सगळं हाय ना हो? काय म्हणून करताय?
आवर पटकन चल.
हा, चला चला, आवडते.
आरशासमोर आता इथं आरशासमोर आले म्हणलं एक तास तरी तो काय हलत नाहीत ना. आणि कशाचा लवकर जातोय आपण आता?
ग बसावं. आता पूजेला जायचंय, सो फेस तर तसा मस्त छान ग्लोईंग तर पाहिजे ना.
आवर पटकन चल. काय विषय आहे ह्यो?
सो हा <laughs> काय विषय, तर मी लावती क्युअर स्किनचे सनस्क्रीन. तर आता आम्ही गाडीवर जाणार आहे, कारण तिकडे फोर व्हीलर लावायचा प्रॉब्लेम असतो. सो मी सनस्क्रीन टू व्हीलरवर जाणार तर ऊन खूप सारे, आता खूप उशीर झालाय, ऊन भयंकर लागते म्हणून लावतीये. आणि हे लावायचं हे पण कारण की आपण जेव्हा आपण कोणतेही फंक्शन असतो ऑन टाईमला तर फेसवरती ग्लो तर असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी वन टाईम ह्या गोष्टी करून उपयोग नाहीये, हे कंटिन्युअसली व्हायला पाहिजे. तर विषय निघाला असतं, मी तुम्हाला सांगते, हे क्युअर स्किनचं प्रोडक्ट आहे जे की तुम्ही तुमच्या अँड्रॉइड किंवा आयफोनमधून प्ले स्टोअरमध्ये जाऊन ऑर्डर ॲप डाउनलोड करू शकता, किंवा मी ह्या व्हिडिओच्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये पण त्याची लिंक दिलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही ते ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तुमचा मोबाईल नंबर टाकून रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशन झालं की तिथे तुम्हाला काही क्वेश्चन्स आन्सर्स विचारले जातात, तुमच्या स्किनचा की हेअरचा कोणता प्रॉब्लेम आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मी तरी स्किनसाठी सिलेक्ट केलं होतं, हेअर माझे ओके आहेत अजून तरी. सो तिथे तुम्हाला काही क्वेश्चन्स आन्सर विचारले जातात त्यांच्या डॉक्टर्सकडून. तर काही कॉमन क्वेश्चन्स असतात की हार्मोन्सचा प्रॉब्लेम आहे का, कोणते मेडिसिन्स घेताय का, असं वन बाय वन आन्सर दिल्याच्या नंतर तुमचा फेसचा फोटो क्लिक करायचा असतो. साईडचा फोटो क्लिक करायच्या नंतर ते तुमचे फेसला अनालिसिस करतात. आणि हो, गरजेचं नाहीये की तुम्हाला हेच प्रोडक्ट रिसीव्ह होणार आहे. माझ्या फेसच्या प्रॉब्लेमनुसार मला हे प्रोडक्ट मिळाले, सो तुमच्या फेसच्या प्रॉब्लेमनुसार तुम्हाला नक्कीच वेगळं प्रोडक्ट मिळू शकतं. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला आता खूप सारे प्रश्न असतील की हे लावायचं कसं, काय कसं, तर त्याच्यासाठी कुठे जायची गरज नाही. तुम्हाला ॲपमध्ये इन्स्ट्रक्शन पण असतात की ही क्रीम कोणत्या टाइमला किती क्वांटिटीमध्ये कसं अप्लाय करायचं. आणि हो, डाएट प्लॅन पण तुम्हाला दिलं जातं की नुसतं क्रीम लावून पण हे नाही आहे की तुम्हाला तिथं डाएट काय करायचं आहे, डाएट प्लॅन काय फॉलो करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ॲपमध्येच बघायला भेटतात, कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. आणि हो, प्राईस पण ह्याची अगदी रिझनेबल आहे. जर तुम्ही माझा Coupon code ASHWINI100 use केला तर तुम्हाला मिळणार आहे 100 रुपयेचा स्पेशल डिस्काउंट. आहे की नाही मस्त? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांच्याकडे फ्री आणि फास्ट डिलिव्हरी आणि मंथली त्यांचं फॉलोअप सेशन पण होतं की मंथली तुमच्या स्किनचं चेकअप केलं जातं, तुम्हाला कितपत फरक पडलेला आहे, क्रीम चेंज करायची गरज आहे का, अँड ऑल सगळ्या गोष्टी. सो आता तुमची स्किन तुम्ही घर बसल्याच रिपेअर करू शकता, त्यासाठी तुम्हाला बाहेर डॉक्टरांकडे जाऊन महागाडी खर्च करायची अजिबात गरज नाही आहे. सो आता बडबड बंद करते आणि मी आवरायला चालू करते. चला.
चल चल पटकन आवर.
तर बहिणीने भावाच्या घराला वेल लावायचं असतं. ॲक्च्युली दिलाय मी त्यांना, तरी पण दाखवते. तर वेल तर एवढा चिंटू पिंटू आहे ना,
कुठे बेल?
कारण सोनं सध्या खूप मागे, एवढाच वेल पुरे भावाच्या घराला आहे की नाही. तर आता वेल लावून झाला आणि आम्हाला ॲक्च्युली यायला जरा उशीरच झाला, कारण आहे ना सकाळी खूप लेट झालेला उठायला, सगळ्याच गोष्टी लेट लेट चाललेला, तर उशीर आलं. पण आहे अजून पूजा तर चालू आहे, बरोबर आलं टाइमला म्हणता येईल.
हम्म.
काय हो?
बोला की.
सातध्वनीने माझे वाटेत विघ्न येऊ नये म्हणून ब्रह्मदेवाने असे सांगितला.
हातात द्या.
देवाच्या नकारा दिला.
मंगलम दोघं हाताने.
तो सातवानी काही साधून केल्यावर संध्या कारणे सपना प्रभूंनी सात दिवशी हे जाणतो, हे तुझ्या लोकित काय आहे ते सर्व सांगा, माझी इच्छा आहे.
मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरिः नमो देवी महादेवी शिवाय नमः. वक्रतुंडाय नियतां प्रणतस्मरां.
म्हणून झाले तुझ्यानी तुमच्या निंदा करून हवे म्हणाले संन्यासी.
सर्वमंगल.
इकडं पुरणपोळ्या लाटायला एवढी मंडळी बसलेत होय. आणि ही मॅडम मला बोलवते फोन करून, लवकर या पोळ्या करायच्यात होय, आणि स्वतः इकडं तिकडं फिरतीये ना, बस इथं चल पोळ्या लाटायला.
नको, तुम्ही लाटा तुम्ही.
हो तुम्ही लाटावाले. काय धरा आप्पा केला बघा व्हिडिओ चालू.
तिने सोडलं.
आप्पा म्हणवते व्हिडिओ कधी काढणार, व्हिडिओ कधी काढणार होय.
अरे तसं
कलर
हा
टाकीत तुला आहेत का?
तर आहे ना पूजा झाली उशीर, लवकर झाली, आम्ही आलो उशिरा असं झालं. त्याच्यामुळे पूजेचे जास्त सीन नाही घेता आले. ज्या वेळेला पूजा चालू होती तेव्हा फुल धूर झालेला इथं, तर काय दिसत पण नव्हता. तर बघा ही अशा पद्धतीची मांडली पूजा आणि तुम्हाला मी घर बीर सगळं डिटेलमध्ये दाखवते. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक पूर्वी फुल ॲटिट्यूड दाखवते, व्हिडिओ मध्ये यायचं नाही वरती मला. बघा दाखवतो दाखव
नको नको ना.
कर वर वर कर तोंड तिचं.
बघा बघा.
आता नाही अक्का मामा.
ते दात किडलेले आहेत ना म्हणून दाखवत नाही.
हा दात दाखवत नाही हो, लाज वाटते ती दात दाखवायची.
जेवायला काय मामा? बर्थडे आहे तुमचा?
जेवायला बड्डे बड्डे माझा, संध्याकाळी सगळ्यांना पार्टी.
आपण काय मेनू?
लाजायचं नाही अजिबात, बिंदास जेवायचं.
जोरात पार्टी संध्याकाळी होय. द्या मॅडम प्रसाद द्या. तर बघा आता मी तुम्हाला होम टूर दाखवते. बाहेरून स्टाईल बिल अशी वाली लावली आहे मस्त, वरती सिलिंग पण झालंय करून. या आतमध्ये.
तर हा आहे हॉल आणि हॉल पण खूप छान झालाय, मस्त झालाय. ऍक्च्युली आधी हे राहायला खाली होते पण आता वरती केलंय. तर हा झालाय हॉल आणि हॉलमध्ये असं सोफा आणि हे फर्निचरचं काम अजून झालं नाहीये पूर्ण, पण पूजा अर्जंट होती म्हणून फर्निचर स्टॉप केलंय. तर इथं आहे किचन, किचनमध्ये हे टॉयलेट बाथरूम अटॅच केलंय आणि हे आहे किचन. किचनचा कट्टा, किचनला ट्रॉली वगैरे झाल्या, छोटे छोटे गोष्टी राहिलेल्या आहेत. आणि इथे येणारे देवघर, म्हणजे प्लॅन आहे ना जुन्याच घराचं हे केले त्यांनी, म्हणजे वरती ऑलरेडी दोन खोल्या होत्या, मॉडीफाय केलंय.
मॉडीफाय केलंय.
हा, तर इथं हा फोटो दिसतोय, हा आहे तो भाऊ माझा ज्यांच्या घराची पूजा आहे. तर आता ह्याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की भाऊ नाहीये आणि बहिणींनी हे सगळं केलेलं आहे. तर वहिनी एकट्या आहेत, त्यांना दोन मुली आहेत आणि त्या वहिनींनीच त्या दोन मुलींना शिकून लहानाचं मोठं करून स्वतःचं घर पुण्यासारख्या ठिकाणी बांधलंय. याचा अर्थ एक स्त्री खूप काही करू शकते ह्याच्यातनं साबित होत आहे त्यांच्या ह्याच्यातनं. तर हा आहे भाऊ. आणि ऍक्च्युली ते दोघं जे पूजेला बसलेले तुम्हाला वाटत असेल की ते कोण आहेत, मग ते आमच्या घराच्या शेजारी आमचं जे सामायिक भिंत आहे, म्हणजे आम्ही कंबाईन मध्ये घर बांधले, तर ते भाऊ आणि त्या वहिनी होत्या जे पूजेला बसले होते. आणि ह्या ज्या वहिनींचं घर आहे त्यांचे हे मिस्टर आहेत, म्हणजे हा भाऊ आहे, हा ते दोन नंबरचे होते.
हे मोठे भाऊ, ते त्यांचे छोटा भाऊ.
तर ही झाली बेडरूम आणि बेडरूमला इकडं इथं वॉशिंग मशीनचा पॉईंट केलाय आणि इथं वॉश बेसिंग आणि टॉयलेट बाथरूम. तर असं 1 BHK झालं आणि शेजारी पुरणपोळ्या करतायत, ती एक रूम दाखवूया. इथं सांगते, शेजारी जे पुरणपोळ्यांचं मी तुम्हाला दाखवलं ती एक सेपरेट रूम आहे, ती त्यांनी ह्याच्यासाठी केली आहे की भाड्याने वगैरे द्यायला, कारण ह्या एरियात सिंगल रूमला पण बरंचसं भाडं येतं आणि त्याच्यातनं नक्कीच थोडंफार त्यांना हातभार लागेल, कारण ह्या तिघीच मायलेकी राहतात, वहिनी आणि त्यांच्या दोन मुली, तर त्यांना एवढं घर इनफ होतंय म्हणून त्यांनी ती रूम सेपरेट काढली जी की रेंटने देता येईल असं. आता कसं खाली वाका तुम्ही दोघं,
आंघोळ घाल वत जास्त जरा.
बस, धरा धरा धरा,
एक बादली घ्यायला पाहिजे होती,
हा
मोठी बकेट घ्यायला पाहिजे होती एखादी. एवढीशाने काय वाटतंय का ते आंघोळ घातले?
फुलावा.
नवीन नवरा नवरीला कुंकू लावा. कशाला लाईट?
ताई मंगल त्यांना पण देताना करायचं.
हा.
कपडे काढ मागे बघ. ताई तुम्ही उभं राहा. या की आपण सगळे फोटो.
या की तुम्ही पण.
संध्याकाळी संध्याकाळी परत काढूया. मी पण केवढा मोठा आला.
नाही उद्या आंघोळ
चल हो साईडला चल.
हे लावाय असं ठेवायचं.
तर बघा आता आम्हाला आहेर बिहेर द्यायचा कार्यक्रम झालाय सगळा. तर ह्या आहेत वहिनी, जे की त्यांचं घर आहे आणि ह्या दोन त्यांच्या कन्या मी तुम्हाला आधी सांगितलं. आणि दादाचा तिकडे फोटो मी तुम्हाला दाखवला. तर दादाला किती वर्ष झालं? 11 वर्ष झालं ना. तर दादानंतर वहिनींनी ह्या दोन पोरींना सांभाळलं आणि म्हणजे एकटी स्त्री एवढं सगळं करू शकते हे त्यांनी खरं साबित करून दाखवलंय. असं खूप छान वाटतंय, प्राऊड फील येतो की एकटी लेडीज सुद्धा आपल्या मुलींचं संगोपन करून स्वतःचं घर करू शकते आणि ते पण पुण्यासारख्या ठिकाणी. तर खरंच त्यांचं खूप अभिमान आहे. आणि ह्या त्यांच्या दोन मुली.
सुंदर जागा भवन मल्हारी
बोला की काय जेवण कशाचं आहे?
कशाचं जेवण आहे?
जेवण कशाचं आहे?
बड्डेचं जेवण आहे माझ्या.
बड्डेची पार्टी.
हा, बिंदास जेवण.
बड्डेची पार्टी.
काय पाहिजे असेल माग अजिबात बिंदास.
खूप भारी झालंय, मस्त झालं, मस्त झालंय.
हा, बड्डेची पार्टी आहे.
एवढा मोठा बड्डे कोणाचा झालाय का आहे का नाही? जो की तुमचा होतोय बघा.
हा, बड्डेची पार्टी.
दाजी इथं बसलेल्या, दाजींना जेवायचं नव्हतं तर ह्यांनी जबरदस्तीनं अण्णाला सांगितलं की हे जेवले नाही जेवले नाही करून दाजींना बळण आता जेवायला लागतं तिथं.
मग हा, मग अण्णा पूजेला बसलेला, मग अण्णा जेवाय बसला, बरोबर आहे. अन्नाच्या आधी बाकीचे बी जेवले पाहिजेत ना. मग पाहुण्या रावळ्याने तसं बसायचं कसं काय?
हे सगळ्यांना सांगत होते दाजी जेवले नाही, दाजी जेवले नाही, असं करून बिचाऱ्यांना जबरदस्तीने जेवायला लागले आता तिथं.
हा, तरी त्यांना दोन पुऱ्या कमीच आहेत, मला जावं लागेल परत आता.
हो.
हा जा जा मदत कर, पण थांब, तू त्यातलं मदत करशील, तुझं सेपरेट घेऊन मदत कर त्यांना, त्याच्यातलं नको खाऊ त्यांच्यातलं. <laughs>
त्यांच्यातलं नको खाऊ. त्यांना फुल करायचं का तुम्हाला?
त्यांना फुल फुल जागरण मग इथंच झोपला पाहिजे मानव जागरण.
अहो जागरण करायचं, कशाला फुल?
<laughs>
काय?
मंडराने पिवळा हा देव, सोन्याने मडविला हा खंडेरावे.
सोन्याला मडविला खंडेराव, सोन्याला मडविला. हा इकडून, हा इकडून.
तूच उन्मले दिवा, तुमच्या नामाचा गातो मी गाथा.
तुमच्या नामाचा गातो मी गाथा, तुमच्या नामाचा गातो मी गाथा. बाई ग टिचली माग ए बानूच्या रूपाला फसला का देवा, बानूच्या रूपाला फसला, आन बानूच्या रूपाला फसला का देवा, बानूच्या रूपाला फसला, घुसला का देवा बानूच्या वाड्यात. आन बानूच्या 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 नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
हा पालनारे फसला ग देव.
धनगरवाडी.
हा जावरे जावरे धनगराचे बानू माझे, हा बानू माझा बरे दिवया बानाला पाटे
माझे दरी जीवतेच सारखा भगवानाला ताट
खाल्ल्या गडाला बानू पाताचे माझा बाईचा लाडका
माता शिवाट मल्हारी
बानूबाईचा लाडका माझा रंग्या बागते
मल्हारी तिथं उतरले उतरले जेजुरीचे वाणी.
तिथे उतरले उतरले जेजुरीचे
काळूबाईला विलौकिक.
बानुजळीची भंडाया सई बाई ग बाई दाईची भंडायार. ऐका, नाही नाही, आता ऐकायचं हा. वड्यात वडा बटाटा वडा, वड्यात वडा बटाटा वडा. अक्षय रावांचं नाव घेते आता, 1000 रुपये काढा. हो, कसला अवतार झाला डेंजर. आता असल्या अवतारात आता वाजले जवळपास 4:30 पहाटेचे आणि आम्ही आता आलो घरी. इकडं ही गँग तर झोपली आणि आता हे अवतार घेऊन कसं काय झोपायचं? आधी तोंड धुवायला लागल, मग झोपील.
अरे आंघोळ करायला लागेल आखी. आता आम्हाला झोपच येत नाही.
आंघोळ नाही, डोकं तर धुवायचंच आहे, पण आता सध्याच्याला तोंड धुवू काय ना. मग हा एकच पोरगा असा आहे की जो कंटिन्यू अख्खं जागरण होईपर्यंत जागला, म्हणजे बारके पोरांमध्ये म्हणते मी, बाकीचे तर आम्ही सगळे जागीच होतो. हाय ना बाई? तर बाई इकडं आले झोपायला. <laughs>